गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे. मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो. जे झालं, मी माझी भावना व्यक्त केली होती की महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे. आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आपापल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत, तेही देतील, आमचेही लोक भेटणार आहेत. त्यामुळं एक निवडणुकीची एक प्रक्रिया आहे, पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत, त्याची तयारी सुरू झालेली आहे.
भेटी देणं हा भाग वेगळा, प्रत्यक्ष गोकुळच्या प्रकल्पा ठिकाणी जाणं, अधिकाऱ्यांशी बोलणं, संचालकांशी बोलणं, तिथे सूचना करणं असंही सुरू आहे.
तर तुम्ही नव्हतं
तुम्ही म्हणता की एकीकडे भाजपची सत्ता तिथं आलेली आहे, महायुतीची सत्ता आलेली आहे, परंतु विरोधी पक्षाचे नेते पण तिथं तुमच्या दृष्टीने जाऊन भेटी घेतातच ना तिकडे.
नाही, सध्या पूर्वीची जी त्यांची आघाडी होती त्यात त्यांचे संचालक आहेत, त्यामुळं त्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. ते करतील, आमचेही लोक करतील.
तर तुम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष नव्हता असं म्हणता, म्हणजे अप्रत्यक्ष होता असं.
अरुण अरुण डोंगरे जे म्हणत होते,
नाही नाही मी कसंच नव्हतो.
हो साहेब, अरुण डोंगरे ज्या पद्धतीने म्हणत होते की मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांचा आग्रह आहे की अध्यक्ष हा महायुतीचाच असावा. आता जे अध्यक्ष झालेले आहेत हे महायुतीचे आहेत की नाही?
शंभर टक्के महायुतीचे अध्यक्ष आहेत.
मुश्रीफ साहेब कुठं आहेत?
तर मिटिंगा मात्र विरोधक घेत आहेत,
आणि मुश्रीफ साहेब.
हा
मिटिंग मात्र विरोधक घेत आहेत. सत्ता महायुतीची
नाही नाही मीटिंग हे बघा, निवडणुकीच्या पुढच्या दृष्टिकोनातून ज्या काही प्रक्रिया करायच्या ते प्रत्येकजण करणारच ना. विरोधकांनी काय घरात बसावं का?
संस्थेमध्ये असणं, संस्थेच्या बाहेर हे हे
नाही नाही ते सध्या आता संस्थेत आहेत ना, अजून त्यांचे संचालक आहेत तिथं, अजून पाच सहा संचालक त्यांचे आहेत, त्यामुळे ते अजून त्या सत्तेत आहेत. अध्यक्ष जरी महायुतीचा झाला असला तरी त्यांचे संचालक आहेत, त्यामुळे ते प्रयत्न करतीलच ना.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.